कोणती वाडी म्हणला?
राणी सारखा जवळ लांडकवाडी.
राणी सावरगाव जवळ आहे बघा. तर बघू शकता, दोन्ही एकसारखे कलरचे आहेत. एक खोपडे शिंगाचं आहे आणि एक त्याच शिंगामधून येते. दोन्ही एकाच कलरचे, सहा सात दात दोन्ही बी. आवताला नंबर एक चालेल ना? आवताला नंबर एक चालतेत म्हणा. याला मागं करा बरं थोडं. काय तुमचं नाव सांगा बरं.
दयानंद नामदेव माने.
दयानंद नामदेव माने. मोबाईल नंबर सांगा.
8605.
8605.
9057.
9057.
24.
24. बरं, 1,10,000 सांगितलेत बघा दोन्हीचे. तर घ्यायचे असेल तर कमी जास्त होईल. कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल बघा. दोन्ही एकसारखीच शिड आहे, बघू शकता तुम्ही.